आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये पैशाचा गैरवापर रोखण्यासाठी मुंबईतल्या प्राप्तिकर विभागानं 24 तास कार्यरत नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. मुक्त, पारदर्शक आणि निष्पक्ष निवडणुका पार पाडण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. प्राप्तिकर विभागाच्या निवडणूक देखरेख यंत्रणेचा एक भाग म्हणून हा नियंत्रण कक्ष काम करेल आणि आदर्श आचारसंहिता लागू असताना तो संपूर्ण कालावधीत कार्यरत राहील. निवडणूक प्रचारात दाखवलेल्या बेहिशेबी रोख रकमा, मौल्यवान वस्तू आणि इतर प्रलोभनांबद्दलची माहिती राज्यातील जागरूक नागरिक आणि रहिवाशांना या नियंत्रण कक्षाकडे देता येईल. व्हॉट्सॲप टेक्स्ट मेसेज किंवा 7738113758 या दूरध्वनी क्रमांकावर तसंच mumbai.addldit.inv.@in ह्या ईमेलद्वारे माहिती नियंत्रण कक्षापर्यंत पोहोचवता येईल.